या शाळेमध्ये क्रांतिदिन या निमित्तानं समरगीत स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. आनंददायी शनिवार हा जो आपला पुणे महानगरपालिकेतर्फे उपक्रम राबवला जातोय, या अंतर्गत आज आपल्या वर्गनिहाय समरगीत स्पर्धा होणार आहेत. मुलांनो, नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्याचा राष्ट्रीय महोत्सव आपण साजरा करत आहोत. ज्या ज्या देशभक्तांनी या निमित्तानं राष्ट्रासाठी योगदान दिलं, बलिदान दिलं, त्यांच्या स्मृती जागविण्यासाठी आपण वर्गावर्गांमधून आपल्या शालेय पातळीवर या समरगीत स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. आपल्या शाळेच्या आदरणीय मुख्याध्यापिका घनवट मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक शिक्षकांनी वर्गावर्गांमधून तयारी घेतली आहे आणि श्रीयुत अरविंद लोणकर यांना आपण परीक्षणाची ही संधी देणार आहोत. आणि अरविंद सर, तुम्ही या विद्यार्थ्यांचं तुकडीनिहाय परीक्षण करावं. त्यांच्या समवेत आहेत आपल्या सांगात फाउंडेशनच्या, नाव काय तुमचं? प्रीती मोरे. तर हे दोघेही या आजच्या परीक्षण आजच्या स्पर्धेचं परीक्षण करणार आहेत. तर तुमचं एक छोटं पुष्प देऊन या ठिकाणी आधी स्वागत केलं जात आहे. घनवट मॅडम यांना विनंती की आपण हे आपल्या बागेतलं पुष्प त्यांना त्यांना परीक्षणासाठी शुभेच्छा देऊयात. सुरुवातीला अरविंद लोणकर आणि त्यानंतर आपल्या प्रीती मोरे मॅडम यांनाही हे खरं तर एक निसर्गात आलेलं खूप सुंदर सुगंध असलेलं हे पानफुटी तथा ब्रह्मकमळ नावाने परिचित असलेलं हे फूल देऊन आपण या परीक्षकांना शुभेच्छा देऊ.
ते आठवी पासून केलेल्या होत्या, पण आज थोडासा वेगळा, म्हणजे जसं प्रत्यक्षात समूहगीत स्पर्धा होतात तशा स्पर्धा होणार आहेत. आज आपल्याला परीक्षक म्हणून अरविंद लोणकर सर आणि प्रीती मोरे मॅडम आपल्याला लाभलेले आहेत. मागच्या वेळेस आपल्या शिक्षकांमध्ये आपण परीक्षण केलेलं होतं. आज आपण छोट्या गटाचा नंतर घेणार आहोत. आधी मोठ्या गटाचं स्पर्धा होतील. मोठ्या गटाच्या स्पर्धा सुद्धा म्हणजे सहावी सातवी आठवी न करता आपण चिठ्ठ्या काढलेल्या आहेत. त्या चिठ्ठ्या आधी काढल्या जातील आणि मग त्यांचा लॉट क्रमांक ठरवला जाईल. मग जो कोणता गट पहिला येईल त्याने इथे समूहगीत सादर करायचं आहे. चला चौथीची एक, आता सहावी ते आठवी इयत्तावाईज चिठ्ठ्या केलेल्या आहेत. त्याच्यातून छोट्या मुलीने एक चिठ्ठी काढलेली आहे. ती चिठ्ठी आठवी ब, लॉट क्रमांक एक, आठवी ब. आठवी ब येणार पहिलं.
समोर सादर करीत आहोत उंच उंच गगनात तिरंगा.
उंच उंच गगनात तिरंगा.
उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सुरे एकनाथ तो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. भारत माता जन्मदायिनी अमृत पुत्रांची, भारत माता जन्मदायिनी अमृत पुत्रांची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची. तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो, तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे, नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे. वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे. आम्रतरू जणू वात्सल्याचे नित्य सावली देतो, आम्रतरू जणू वात्सल्याचे नित्य सावली देतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. मन मंदिरी स्थान आईला नित्य आम्ही दिदले, मन मंदिरी स्थान आईला नित्य आम्ही दिदले. उत्थानास्तव भारत भूच्या जीवन वेचू अपुले, उत्थानास्तव भारत भूच्या जीवन वेचू अपुले. किती कस्तुरी गंधित माती भाळावर लावतो, किती कस्तुरी गंधित माती भाळावर लावतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सुरे एकनाथ तो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा. धन्यवाद.